नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आलेलं आहे. अंगणवाडी केंद्र आणि जिल्हा परिषदेचं एकत्रितकरण करण्यात आलेलं आहे आणि राजस्थान, बघा ही घटना राजस्थानमध्ये घडलेली आहे. महाराष्ट्र टाइममध्ये आलेली ही न्यूज आहे. राजस्थान सरकारने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे त्यांच्या संख्येत सुद्धा त्यांच्या जो त्यांचा मेन उद्देश होता याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे. त्यामुळे त्यांनी ही माहिती आपल्यासमोर आणलेली आहे. अंगणवाडी केंद्र आणि जिल्हा परिषदेचं एकत्रितकरण केल्यामुळे राजस्थान सरकारला याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता या पद्धतीने सर्व राज्य सरकारे ही सुद्धा याची अंमलबजावणी करणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. तर बघा, राजस्थान सरकारने काय केलं हे जाणून घेऊया. तर बघा, राजस्थान सरकारचा अंगणवाडीच्या केंद्रांची शाळांमध्ये स्थापन करण्याचा नवा उपक्रम, प्राथमिक शिक्षणातील वाढ. राजस्थान सरकारने अंगणवाडी केंद्रे शाळांमध्ये सुरू केलेली आहेत. यामुळे प्राथमिक शिक्षणात मुलांची संख्या वाढलेली आहे. अंगणवाडीतील होलिस्टिक कार्ड्समुळे शाळेत प्रवेश सोपा झालेला आहे. PM Shri शाळांमध्ये बालवाटिका सुरू करण्यात आलेल्या आहेत. या उपक्रमामुळे मुलांचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. तसेच बघा, जयपूरमध्ये बालकांच्या विकासाच्या सुरुवातीच्या क्षणाला आणि समग्र शिक्षा अभियान अंतर्गत औपचारिक शिक्षणाला बळ देण्यासाठी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग तसेच महिला व बालविकास विभाग मंत्रालयाने एक महत्त्वाची बैठक आयोजित केली. या बैठकीत शाळांच्या आवारातच अंगणवाडी केंद्रे सुरू करण्याच्या राजस्थान सरकारच्या पुढाकाराचे विशेष कौतुक करण्यात आले. अंगणवाडी केंद्रे शाळांमध्ये सुरू करण्याच्या मार्गदर्शक तत्वांची प्रभावी अंमलबजावणी कशी करावी आणि त्यासाठी कोणती पावले उचलावीत यावर बैठकीत सखोल चर्चा झाली. या चर्चेदरम्यान राजस्थान सरकारच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शाळांच्या शेजारीच अंगणवाडी केंद्रे चालवल्यामुळे प्राथमिक वर्गांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मागील वर्षाच्या 98,000 वरून यावर्षी 1 लाखापर्यंत वाढलेली आहे. शालेय शिक्षणाचे सचिव कृष्णा कुणाल यांनी सांगितले की अंगणवाडी केंद्रामध्ये मिळणाऱ्या होलिस्टिक कार्डमधील माहितीमुळे शाळेतील प्रवेशात लक्षणीय वाढ झालेली आहे. अंगणवाडीमध्ये सुद्धा सोडल्याचे म्हणजे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र मिळाल्याने शाळेत प्रवेशासाठी इतर कोणत्याही कागदपत्रांची गरज भासत नाही. यामुळे यावर्षी पूर्वशालेय प्रवेशात मागील वर्षी 98,000 मुलांच्या तुलनेत 1 लाख मुलांची वाढ झालेली आहे. अशा प्रकारे कोणताही मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येक मुलाला शाळेत जाण्यास, शाळेत शिक्षण मिळेल याची खात्री करता येते.
या वर्षी जूनमध्ये Early Childhood Care and Education, ज्याला आपण ECC म्हणतो, वरील राज्यस्तरीय कार्यदलाने राज्यात 237 PM Shri शाळांमध्ये बालवाटिका सुरू करण्याचा निर्णय घेतला. अंगणवाडी केंद्रामध्ये ECC कार्यक्रमाचा मुख्य उद्देश 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी शिकणे आनंददायी बनवणे हा आहे. या त्यांच्या भाषिक आणि संज्ञानात्मक विकासाला मदत होते. या उपक्रमाअंतर्गत मुलांच्या वाढीचा मागोवा घेण्यासाठी आणि त्यांना शाळेसाठी तयार करण्यासाठी पालकांसोबत मासिक बैठका देखील घेतल्या जातात. ECCचा एक महत्त्वाचा भाग म्हणून अंगणवाडी केंद्रे मुलांच्या भाषिक विकासासाठी, सर्जनशील विकासासाठी आणि संज्ञानात्मक विकासासाठी विविध उपक्रम राबवतात. तसेच मुलांच्या आरोग्याच्या स्थितीवर लक्ष ठेवले जाते आणि त्यांना पौष्टिक अन्न दिले जाते. अंगणवाडीच्या वेळापत्रकातच चित्रकला, ॲबॅकस सारखे खेळ खेळणे, कविता म्हणणे आणि गोष्टी सांगणे यांसारख्या ॲक्टिव्हिटीचा सुद्धा समावेश असतो. या सर्व प्रयत्नांमुळे लहान मुलांना शाळेसाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार करता येते आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला सुद्धा चालना मिळते. त्यामुळे ताईंनो, राजस्थान सरकारने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे आणि त्यांना याच्यामध्ये यश आलेलं आहे. जे त्यांची स्थानिक शाळा आहे, PM Shri शाळा, याच्यामध्ये त्यांच्या मुलांची वाढ झालेली आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारने सर्वच राज्य सरकारना सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. त्याच्या संदर्भात GR देखील लवकरच निघणार आहे. GR आल्यानंतर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहे, कारण की केंद्र सरकारने आता सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये आता अंगणवाडी शाळेच्या आवारामध्येच ओपन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. इतर कोणत्याही ठिकाणी अंगणवाडी चालवता येणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.